आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. महडच्या अष्टविनायक मंदिरात गणेश जन्मोत्सव जिल्हाधिकारी जावळे सहपत्नी समवेत पूजा उत्सवात रांगोळीची भर, दर्शनासाठी भक्तगणांची अलोट गर्दी. मुंबई पुणे महामार्गावर असलेल्या अष्टविनायकांपैकी महड गावातील वरद विनायक इथं माघी गणपती उत्सव मोठ्या आनंदानं साजरा करण्यात आला. या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जावळेसह पत्नी समवेत पूजा संपन्न झाली. सकाळी कीर्तनाचं आयोजन करण्यात आले होते. आपल्या सुमधुर वाणीमधून हरिभक्त परायण चारुदत्त महाराज आपळे यांनी सुश्राव्य असं कीर्तन करून गणेश भक्तास मंत्रमुग्ध केले. या उत्सवाच्या निमित्तानं चार दिवस कथक, महिला ग्रामस्थांसाठी पैठणीचा खेळ, सिने अभिनेत्री यांचाही सहभाग असणार आहे. त्याचबरोबर घरबसल्या दर्शन, ऑनलाईन यूट्यूब चॅनल थेट प्रसारण होत आहे. येणाऱ्या गणेश भक्तास पाच दिवस विनामूल्य रिक्षा, शुद्ध पिण्याचे पाणी, त्याचबरोबर पोलीस प्रशासनचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. असे अनेक उपक्रम सुरू असल्याची माहिती ॲडव्होकेट कार्याध्यक्ष मोहिनी वैद्य यांनी सांगितलंय. या ठिकाणी भव्य दिव्य अशी रांगोळी वरद विनायक फुल रांगोळी मंडळ, रवी आचार्य नेरळ, मंगेश देशमुख माणिकवली, तुळशीराम ठोंबरे टेंभरी, सचिन पाटील कलोते, जीवन ठोंबरे, भरत ठोंबरे, पियुष पाटील, अजय ठोंबरे, नंदिनी ठोंबरे, सोनम पाटील, साक्षी ठोंबरे, स्वरा पाटील आदी कलाकारांनी रांगोळी काढण्यासाठी ऐंशी किलो कणीचा वापर करण्यात आला. साबुदाणे दहा किलो, तीळ दोन किलो, मणी दोन किलो, विविध कलर्स चौऱ्याऐंशी तास कालावधी लागला असं व्यवस्थापक अतुल टट्टू यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. गणेश जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त भक्तगणांची अलोट गर्दी गणेशाच्या दर्शनासाठी झाल्यानं दर्शनासाठी लांब लचक रांगा लागल्या होत्या.
नमस्कार, सर्व भाविकांना माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण अष्टविनायकापैकी जो चौथा मानाचा मानला जातो गणपती, त्या वरद विनायकाच्या मंदिरामध्ये इथे आपण आज आहोत. आणि संस्थेतर्फे यंदा देखील दरवर्षीप्रमाणेच हा उत्सव अतिशय आनंदाने साजरा केला जात आहे. इथे हजारोच्या संख्येने भाविक आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यायला येतात आणि त्यांची कुठच्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची आपण ह्याच्याकरता आपण काळजी घेतली आहे. त्यामध्ये आपण मोफत रिक्षा सेवा ठेवली आहे फाट्यापासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून फाट्यापर्यंत. ॲम्ब्युलन्सची सेवा ठेवली आहे, प्राथमिक आरोग्य सेवा आपण उपलब्ध करून दिलेली आहे, तसेच मोफत पाणी सेवा आहे. आणि काही काही वेळेस कसं होतं की भरपूर जणांना यायची इच्छा तर असते, पण काही काही जणांना यायला जमत नाही काही काही भाविकांना, तर त्याकरिता आपण लाईव्ह कीर्तनाची यूट्यूब लिंक आपण सुरू केलेली आहे आणि ती पण सगळीकडे आपण शेअर केलेली आहे. तसेच आपण पूर्ण उत्सव काळामध्ये पूर्ण पाचही दिवस, म्हणजे साही दिवस, यंदाचा उत्सव काळ जो आहे तो तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला असणार आहे. आणि चार फेब्रुवारी पहाटेला उत्सव उत्सवाची सांगता होते ललिताच्या कीर्तनाने. तर पहिल्या दिवशी आपण कथ्थक नृत्याचा कार्यक्रम आयोजिला होता गणेश भक्तिरसावरती आधारित. काल जाखणी नृत्य होते, आज खेळ पैठणीचा असा रात्री कार्यक्रम आयोजिला आहे. त्याच्यामध्ये तो कार्यक्रम प्रामुख्य प्रामुख्याने फक्त महडमधील ग्रामस्थांकरिता आहे, म्हणजे महड ग्रामस्थांकरिता आहे. आणि उद्या याल तर हसा असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तसेच आज मुख्य दिवस आहे, म्हणजे आज जन्माचा दिवस आहे. आणि आजच सकाळी रायगडचे माननीय जिल्हाधिकारी श्री जावळे साहेब त्यांनी सपत्नीक इथे येऊन पूजा केली आहे गणपतीची. आणि आज आत्ता भरपूर गर्दी इथे आहे, भरपूर भाविक इथे आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यायला आलेले आहेत. आणि ह्या उत्सव काळामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार श्री चारुदत्त बुवा आफळे ह्यांचं कीर्तन असणार आहे. आणि मी अशीच ह्या निमित्ताने श्री गणेशाकडे प्रार्थना करते की इथे जे जे भाविक येतील, आपल्या गणपतीची ख्यातीच अशी आहे की तो इच्छापूर्ती करणारा वरद विनायक म्हणून ओळखला जातो. तरी मी ह्या निमित्ताने परत एकदा वरद विनायकाकडे मागणी करते की इथे जे जे भाविक येतील त्या सगळ्यांची इच्छापूर्ती त्यांनी करावी आणि गणपतीच्या कृपेने सगळ्यांचे आयुष्य सुखमय हो अशी अशी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.